Beed citizen live update. Beed जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी धरणे आंदोलन करून शासन व प्रशासनाचे गंभीर बाबींकडे लक्ष वेधण्यात आले. संयुक्त कृती समितीच्या वतीनं गंभीर बाबीसाठी चौकशी समिती नियुक्त करून संबंधितांना निलंबित करावे व संबंधितांवर शासनाची व कामगारांची फसवणूक झाल्यानं फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान जे बांधकाम कामगार नाहीत त्यांची देखील बोगस नोंदणी करून लाभ दिले जात असल्याचा आरोप ज्यावेळी कामगार संघटनेनं केला. एवढंच नव्हे तर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आपल्या माणसाच्या नावावर चक्क घोड्यांची नोंदणी केली जाते अशी प्रतिक्रिया देखील बांधकाम कामगारांनी व्यक्त केली. पाहुयात काय म्हणाले कामगार. मंडळानं एजंट संपवण्याच्या गोंडस नावाखाली पब्लिक पोर्टल बंद व कामगार नोंदणी नूतनीकरण आदी कामांसाठी कंत्राटदार नेमले. हे सर्व प्रकार तातडीनं थांबावे अशी दिलेली कंत्राटं बेकायदेशीर असून या प्रकाराचीही चौकशी करावी अशी संयुक्त कृती समितीनं मागणी केली आहे. पोर्टल पूर्ववत सुरू करावे. ग्रामीण भागात शहरी व निमशहरी भागात मिस्त्रींना बांधकाम कंत्राट दिलं जातं. अशा सर्व खऱ्या कंत्राटदार मिस्त्रींना नियोक्ता प्रमाणपत्र योग्य तपासणी करून सहज मिळेल अशी व्यवस्था करावी. शासकीय नोंदणीकृत कंत्राटदार शासकीय सेवेतील अभियंता यांनी दिलेलं प्रमाणपत्र राज्यात काही भागात ग्राह्य धरलं जातं. बीडसह अनेक ठिकाणी ग्राह्य धरलं जात नाही, ते योग्य नाही. असं प्रमाणपत्र सर्वत्र ग्राह्य धरण्यात यावं अशी मागणी यावेळी बीड जिल्हा बांधकाम कामगार संघटनांची संयुक्त कृती समिती निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. निवेदनावर राजकुमार घायाळ, शेरझमा खान, अजहर सिद्दीकी, बबनराव घुमरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Citizen live update साठी शेख तालिब, बीड.
लाईव्ह अपडेट मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयात विविध साम कामगार संघटनेतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात शासनाकडून त्यांच्याकडे काय काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊया. काय मागण्या आहेत आपल्या शासनाकडून?
बीड जिल्ह्यामध्ये दीड लाख बांधकाम कामगार नोंदणी आहे. यासाठी राज्य शासनाने बीड जिल्ह्यात एक कार्यालय नियुक्त केलेलं आहे. त्याला अधिकारी आहेत आणि काही कंत्राटी कर्मचारी आहेत. या कर्मचारी अधिकाऱ्यांनी मिळून एकाचे कागदपत्र आणि नोंद नोंदणी दुसऱ्याचीच अशा प्रकारे ऑनलाईन कागदपत्रामध्ये घोटाळा बराच केलेला आहे. त्याचे पुरावे संघटनेकडे आहेत. आमची मागणी सरकारकडे अशी आहे पहिली की अशा घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी सरकारने एक समिती नेमली पाहिजे आणि त्या समितीसमोर आम्ही हे सगळे पुरावे सादर करू. सरकारने असं करण्यास टाळाटाळ केल्यास भविष्यात नाईलाजाने माननीय उच्च न्यायालयामध्ये ही कृती समिती जाईल.
याशिवाय मागणी तर ह्या घोटाळ्याची चौकशी करावी ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की इथे कंत्राटदार मिस्त्री कामाची कंत्राटं घेतात. कायद्यातली तरतूद अशी आहे की त्या कंत्राटदार मिस्त्रींनी नियोक्ता प्रमाणपत्र घेतलं पाहिजे, घेतलं नाही तर त्याला प्रॉसिक्युशन करण्याची तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. मात्र गेल्या अनेक वर्षात अशा प्रकारची नियोक्ता प्रमाणपत्र दिली जात नाहीत आणि त्यामुळे कामगारांना नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र मिळणं खूप जिकिरीचं झालेलं आहे. सरकारने दुसरी सोय केलेली आहे, ग्रामसेवक आणि नगरपालिका यांना प्रमाणपत्र देण्याची. तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामगारांना अडचण होते, चार चारदा फेऱ्या माराव्या लागतात, चार चार दिवस रोजगार बुडवणं बुडवणं हे कामगारांना शक्य होत नाही. आणि म्हणून कंत्राटदार मिस्त्री, शॉप ऍक्टचं लायसन, काही ठिकाणी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, शासकीय इंजिनियर यांनी दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरले जातात. बीड जिल्ह्यात मात्र असं धरलं जात नाही. ते सांगतात की बीओसीचं प्रमाणपत्र घ्या, जे प्रमाणपत्रच मिळत नाही तर त्याच्याबद्दलचं धोरण सरकारने निश्चित केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, गेल्या दीड दोन महिन्यामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर राज्य सरकारच्या ह्या मंडळाने जे ऑनलाईन पोर्टल होतं, पब्लिक पोर्टल, ते बंद केलं आणि कारण असं सांगितलं की या राज्यामध्ये एजंट लोक खूप त्रास द्यायला लागलेत, खूप गडबडी करायला लागलेत, लोकांना खूप त्रास देतात. मुळात मुद्दा असा आहे, आमचं म्हणणं आहे की हे तुमचं गोंडस नाव झालं. एजंट गडबडी करतात की नाही करतात हा मुद्दाच वेगळा आहे. या मंडळामध्ये जिल्हा स्तरावर ज्या गडबडी होतात, राज्य स्तरावर ज्या गडबडी होतात, त्या झाकण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पोर्टल बंद केलेलं आहे, ज्याच्यामध्ये ऑनलाईन नोंदण्या असतील, लाभाचे वाटप असेल, लाभाच्या वाटपामध्ये देखील मोठ्या प्रमाणात गडबड होते. आमचं म्हणणं असं की त्या लाभाच्या अर्जाची देखील चौकशी झाली पाहिजे. गेल्या काही दिवसामध्ये बीड तालुक्यात जो लाभार्थी आहे त्याचं नाव आष्टी तालुक्यात टाकायचं आणि आष्टी तालुक्यातनं त्याला प्रायोरिटीने त्याचा लाभ मंजूर करायचा आणि बीड तालुक्यातले लोक तसेच पेंडिंग ठेवायचे. ते मग वर्ष शेवटी वर्षाचे त्याला काहीतरी कारण खोटं द्यायचं आणि त्याचा लाभ नाकारायचा. खोटं कारण देताना देखील काहीतरी त्याला थोडासा आधार असावा, असा कुठलाही आधार नाही, त्याला कुठला बुडखा नाही, शेंडा नाही आणि रिजेक्ट करायचं. कामगाराला व्हेरिफिकेशनच्या नावाखाली पुन्हा पुन्हा बोलवायचं, त्याला काही त्याच्याशी चर्चा करायच्या, जो चर्चेमध्ये त्यांना होकार देईल त्याचा लाभ मंजूर करायचा, अन्यथा त्याचा अर्ज निकाली निघतोय.
समितीचा उपाध्यक्ष शेख सादेक. मला एकच म्हणायचं आहे की आज माणसाच्या नावाखाली घोड्याची नोंदणी व्हायली, हे गंभीर बाब आहे आणि यावर मंडळाने एक गंभीर्याने लक्ष घालून या आज जे घोड्याची नोंदणी झाली याची बी एक चौकशी करावी व चौकशी समिती तात्काळ नेमण्यात यावी अशी मा- माझी शासनाला एक विनंती आहे व कामगार मंडळाला एक विनंती आहे व तात्काळ पब्लिक पोर्टल चालू करण्यात यावे अशी आमची एक अं, विनंती आणि निवेदन शासनाला आहे.
पाच प्रतिनिधी जिल्हाधिकाऱ्याकडे हे निवेदन घेऊन जातील आणि त्यांनाही आपलं म्हणणं त्यांच्या समोर मांडतील. आजचं हे जे जे निवेदन आहे हे आपण राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश आकाश फुंडकर, प्रधान सचिव कामगार विभाग, कामगार आयुक्त आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव तथा कार्यकारी संचालक यांना हे आजचं आपण निवेदन लिहिलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.